श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारी खूप जास्त चालणारी बाही डिझाईन म्हणजे पफ स्लीव्स किंवा फुग्याची बाही. तर त्यासाठी पहा, इथे बाही आपण जशी नॉर्मल कट करतो 3/4 बाही तशी कट केलेली आहे आणि मधून जो खालच्या साईडला आपल्या साडीतला काठाचा भाग असतो तो आपण साडीतल्या काठाच्या हिशोबाने अस्तर कट करून घेतलेला आहे त्या बाहीतला, आणि जो वरचा भाग आहे तिथे आपल्या प्लेट्स येणार आहेत. तर आता आपण बाहीचे खालचे भाग जे आपले काठाचे भाग येणार आहेत ते जोडून घेऊया. त्यासाठी पहा, हे दोन्ही भाग आहेत त्याच्यावर मी दोन्हीही साईडला चॉकने मार्किंग करून घेतलेलं आहे, म्हणजे उलटसुलट व्हायला नको. आणि साईडला थोडा थोडा जोड येणार आहे, तो जोड देखील आपण कसा द्यायचा आहे पाहणार आहोत. तर आता दोन्ही भाग वेगळे करून घेऊया आणि एक एक भागाला आपण जोड देऊया. आपण मार्किंग केलेले आहे ते वरच्या साईडला येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आणि मग जोड द्यायचा. हा मी त्रिकोणी अस्तरचा तुकडा घेतलेला आहे आणि तो इथं असा जोडून घ्यायचा आहे. हे पहा कशा प्रकारे जोडत आहे पहा, मी सेम ह्या साईडला देखील जोडून घ्यायचं आहे. तर जोड दिल्यानंतर अगदी मापाने आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. तसेच दुसऱ्या बाजूच्या बाहीचा देखील खालचा भाग अशाच पद्धतीने जोड देऊन घेणार आहे. आता आपण दोन्हीही बाहीला जोड देऊन घेतलेला आहे. आता आपण जे साडीतले काठ घेतलेले होते ते बरोबर मधून कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही साईडला समान होतील अशा पद्धतीने. तर आता जो साडीतला काठ होता तो सरळ आपल्याकडच्या बाजूला सरळ येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जो आपण अस्तरच्या भागाला जोड दिलेला होता तो जोड आपल्याकडच्या बाजूला येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि बरोबर सेंटरला ठेवून त्याच्यावरती इथे अशी शिलाई टीप मारायची आहे. एक पाव इंच अंतर सोडून शिलाई टीप मारून घेणार आहोत. टीप मारून झाल्यानंतर आपल्याला बाही उघडून घ्यायची आहे आणि शिलाई टीप मारून घ्यायची आहे. ती शिलाई टीप अस्तरवरती येईल अशा पद्धतीने आपण मारणार आहोत. आता हे तयार झालेले भाग असेच ठेवून द्यायचे आहे आणि आता आपण बाहीचा वरचा भाग जो प्लेट्स येणार आहे तो तयार करून घेणार आहोत. तर हा पहा, हा साडीतला शिल्लक राहिलेला कपडा आहे. ब्लाऊज कट करून झाल्यानंतर जितका आपला साडीतला भाग शिल्लक राहिलेला आहे तो सगळा मी इथे घेतलेला आहे. फक्त आपण बाही तेवढीच कट केली नव्हती, बाकी सर्व ब्लाऊज आपण कट करून घेतलेला होता. हे पहा, तर हा सर्वचे सर्व जसा येईल तसा मी घेणार आहे. तर मी हे मधी घडी टाकून घेतलेली आहे, हे पहा, आणि इथं आपण असा कट करून घेणार आहोत. तर ही अंदाजी आडवी घडी आपली 8 ते 9 इंचाची घेतलेली आहे. इतकी लागणार नाही तरी पण मी एक्स्ट्रा घेतलेली आहे. आणि लांबीला जितका ब्लाऊज पीस शिल्लक आहे तितका सर्व घेणार आहे, कारण आपण तिथे प्लेट्स पाडणार आहोत, त्यामुळे जितका आपला कपडा जास्त असेल तितक्या प्लेट्स आपल्या जास्त पडणार आहेत. तुमच्याकडे जितका ब्लाऊज पीस शिल्लक राहतो त्याच्यावरून तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला प्लेट्स कमी पाडायचे आहेत की जास्त. तर मी आता हा ब्लाऊज पीस मधोमध कट करून घेत आहे. हे पहा, म्हणजे दोन्ही बाजूचे भाग आपले सुट्टे होतील. आता आपण त्यातला एक भाग घेऊया आणि एका भागावर आपण प्लेट्स पाडूया. कशा प्रकारे पाडायचे आहेत पहा. तर हा भाग आपण घडी टाकून घ्यायचा आहे आणि त्याचा सेंटर काढायचा आहे. तर सेंटरला खालच्या आणि वरच्या दोन्हीही साईडला आपल्याला कात्रीने कट्स मारून घ्यायचे आहेत.
कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला प्लेट्स पाडायचे आहेत. प्लेट्स ह्या 1.5-1.5 इंचाच्या किंवा 1.75 2 इंचाच्या तुम्ही पाडू शकताय. मी अंदाजेच पाडते, पण तुम्हाला मी दाखवते इथे कशा प्रकारे आपण प्लेट्स पाडणार आहोत. त्यासाठी मी जिथे आपण सेंटरला मार्किंग केलेलं आहे त्याच्या दोन्हीही साईडला 1.5-1.5 इंचाचे चॉकने मार्किंग करून घेणार आहे. पहा, तर ह्या साईडला आपण 1.5-1.5 इंचाचे 4 मार्किंग करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्या 4 प्लेट्स पडतील. आणि ह्या साईडला देखील आपण 1.5-1.5 इंचाच्या 4 मार्किंग करून घेणार आहोत, म्हणजे ह्या साईडला 4 आणि त्या साईडला 4 अशा प्लेट्स पडतील. जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस जास्त असेल तर तुम्ही 5-5 देखील प्लेट्स पाडू शकताय. मी इथे 4-4 पाडून घेतलेले आहेत. जिथे तुम्ही मार्किंग केलेलं आहे तिथे ब्लाऊज पीस उचलून घ्यायचा आहे आणि सेंटरपाशी नेऊन ठेवायचा आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या नंबरचा जो मार्किंग आहे तो देखील उचलायचा आहे आणि सेंटरला आणून ठेवायचा आहे. तसेच तिसऱ्या नंबरचा मार्किंग आहे तो सुद्धा उचलायचा आहे आणि तिथे सेंटरला आणून ठेवायचा आहे. आणि जो शेवटचा आपला मार्किंग आहे तो सुद्धा उचलून आपल्याला सेंटरला आणून ठेवायचा आहे. आणि इथे आपल्याला अशी एक टीप मारून घ्यायची आहे, शिलाई टीप, जेणेकरून ते हलू नये. तर नंतर आपल्याला दुसऱ्या साईडचा देखील त्याच पद्धतीने प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर देखील आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर हे पाहू शकता तुम्ही आपल्या कशा प्रकारे प्लेट्स आलेले आहेत. तर आता आपण वरच्या साईडला देखील प्लेट्स पाडून घेणार आहोत. नंतर आपण बाही अस्तरला टच करणार आहोत. तर हे पहा, अगदी परफेक्ट आणि एकसारखे आपल्या प्लेट्स आलेले आहेत. तर आता आपण ह्याला अस्तर जोडून घेणार आहोत. त्यासाठी आपण जो साडीतला भाग आहे तो उलटा ठेवून घेणार आहे आणि त्याच्यावरती आपण जो अस्तरचा भाग आहे तो सरळ आपल्याकडच्या बाजूला सरळ येईल अशा पद्धतीने आपण ठेवून घ्यायचा आहे. जर जोड वगैरे दिला असेल तर आपल्याकडच्या बाजूला सरळ येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, साडीतला कपडा किती खालच्या साईडला एक्स्ट्रा राहू दे, पण जिथे सेंटरला आहे तिथे सेंटरला सेंटर आपण ठेवून घ्यायचा आहे. नंतर जो साडीतला कपडा शिल्लक राहतो तो आपण कट करून टाकणार आहोत. तर आता बाहीच्या वरच्या साईडला देखील आपण अस्तरच्या बाजूने टीप मारून घेणार आहोत. हे पहा, अस्तरवरून अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जो आपला साडीतला शिल्लकचा कपडा वरती राहिलेला आहे तो आपण कट करून टाकू शकतो. तर ही पहा, वरच्या बाजूची बाही आपली तयार झालेली आहे. आता आपण जो काटाचा भाग तयार करून घेतलेला होता तो ह्याला जोडायचा आहे. तर कशा पद्धतीने जोडायचा आहे पहा. तर तो काटाचा भाग आहे तो असा अस्तरचा आणि काटाचा भाग उघडून घ्यायचा आहे आणि सरळ बाजू आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. अर्धा इंच जो काटाचा भाग आहे त्याच्यावरती आपल्याला प्लेटचा भाग ठेवायचा आहे आणि आपल्याला वरून बाही मोजून घ्यायची आहे. अगदी आपली जितकी मापाची होती तितकी बरोबर आहे का ते पाहून घ्यायचं आहे. अर्धा इंच आपल्याला जास्त हवी आहे कारण शोल्डरमध्ये जाण्यासाठी. आता इथे मी जशी बाही ठेवलेली आहे तशीच ठेवून घ्यायची आहे आणि हा बाहीचा भाग आहे जो प्लेटचा भाग आहे तो आपल्याला काटाच्या भागावरती असा पलटी करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जो काटाच्या भागाला आपण अस्तर जोडलेला आहे तो त्याच्यावरती पुन्हा पलटी करून ठेवून घ्यायचा आहे. पहा, आणि हे तिन्ही भाग मिळून आपल्याला अशी शिलाई टीप मारून घ्यायची आहे.
तर पहा, हे तिन्ही भाग आपले कसे आलेले आहेत. अशा पद्धतीने तुमचे देखील यायला हवेत. आणि ह्याच्यानंतर आपल्याला इथे एक अर्धा इंच अंतर सोडून शिलाई टीप मारायची आहे. टीप मारून झाल्यानंतर जो आतला प्लेटचा भाग आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. हे पहा, म्हणजे पलटी करून घ्यायची आहे बाही. तर इथे आपल्याला सेंटरला एक आणि खालच्या साईडला दाब टीप मारून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर आता आपली पफ स्लीव्ज संपूर्ण तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. तसेच माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.